नमस्कार बालमित्रांनो, मी रोहिणी बाबूराव चाटणकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसेगाव, पंचायत समिती अचलपूर, जिल्हा अमरावती, सादर करत आहे इयत्ता पहिली आपला परिसर. बालमित्रांनो, आज आपण आपल्या परिसरातल्या एका ठिकाणाला भेट देणार आहोत. कोणतं आहे हे ठिकाण? पहा, कळलं ना? हम्म हे ठिकाण आहे एका बस स्थानकाचं. ह्या लाल रंगांच्या गाड्यांमध्ये बसून आपण दिवाळीत, उन्हाळ्यात गावाला जात असतो आणि ह्या गाड्या जिथं थांबतात त्याला आपण बस स्थानक असं म्हणतो. हे बस चालवण्यासाठी एक बस चालकसुद्धा असतो आणि या बस चालकला चालकाला आपण ड्रायव्हर काका असं सुद्धा म्हणतो. जसे ड्रायव्हर काका बस चालवतात तसंच या बसेसमध्ये बस वाहकसुद्धा असतो, त्यांना आपण कंडक्टर असे म्हणतो. हे कंडक्टर काका आपल्याला आपल्याला जेवढ्या अंतरावर जायचं आहे तेवढ्या अंतरावरचं तिकीट मोजून देतात आणि त्या बदल्यात आपण त्यांना पैसे देतो. सुरुवातीच्या काळामध्ये हे अशा प्रकारचं तिकीट आपल्याला कंडक्टर काका द्यायचे. या क्षेत्रामध्ये पुरुषांप्रमाणेच आता महिलासुद्धा कार्यरत आहे. म्हणजे आपण जेव्हा बसेसमध्ये पाहतो तेव्हा कंडक्टर काकूसुद्धा आपल्याला दिसतात. म्हणजेच बस वाहक हे फक्त पुरुष नसून स्त्रीसुद्धा असते. आता बस वाहक काकांजवळ इलेक्ट्रॉनिक बस तिकीट मशीन आपल्याला पाहायला मिळते आणि आपल्याला ऑनलाईनसुद्धा तिकीट काढता येतं बरं का बालमित्रांनो. त्याला आपण आरक्षित तिकीट असं सुद्धा म्हणतो. या लाल रंगांच्या बसेसमधून आपण आपल्या मामाच्या गावाला जातो, परत.